एकतर आम्हाला आमची नावं इथं परत आणून द्या, नाहीतर आम्हाला तिकडं आमच्या दोघांची नावं पत्ते जर तुम्ही बदलले असतील तर आम्हाला तिकडे घरं द्या.
माझ्या आईला त्यांनी सांगितलं आलं का? मग खरोखर ह्यांना माहित होतं की मला पाहायला वीस वर्षापासून या प्रारूप याद्या जाहीर झाल्यापासून सगळ्यांना माहीत होतं ह्या शहरामध्ये की मी निवडणुकीसाठी इच्छुक आहे, परंतु महाविकास आघाडीचं जर आमची आघाडी झाली तर आमच्याकडे महाविकास आघाडीचे पक्षातील एक विद्यमान नगरसेवक आमच्याकडे तिकीट मागत असल्यामुळे आणि जर अजित पवार यांच्या पक्षाशी जरी आमची आघाडी झाली तरी पण त्या पक्षात सुद्धा एक विद्यमान पुरुष प्रवर्गातून एक नगरसेवक असल्यामुळं मला त्या वर्गात त्या ड मधून लढण्यासाठी तिकीट मिळणार नाही असं समोरच्यांना माहीत होतं. त्या जे तेव्हा मी माझ्या घरातून माझ्या आई किंवा वडील यांनाच मी तिथं निवडणूक लढवणार होतो आणि ह्या पद्धतीचं माझं काम चालू होतं. या वॉर्डामध्ये अल्पसंख्याक समाजाचे जवळपास दहा ते बारा हजार मतदान आहे आणि एस सी एस टी समाजाचे जवळपास सोळा सतरा हजार मतदान आहेत. पन्नास साठ हजारापैकी जर एवढ्या मोठ्या संख्येने आदरणीय पवार साहेबांना शाहू फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा मतदार इथं असताना आमची निवडून यायची शक्यता जास्त होती. आणि याच दरम्यान त्यांनी माझ्या घरातल्या दोन माणसांचा म्हणजे माझी आईचा नंबर त्यांनी बारामतीमध्ये टाकला, माझ्या वडिलांचा त्यांनी इंदापूर विधानसभेत टाकला, म्हणजे एका विधानसभेत पण नाही, दोन वेगळ्या विधानसभेत टाकला. तर ह्याच्यातून आमचा तिथं काही संबंध येत नाही, आमचे नातेवाईक तिथं नाही, मित्र नाही, कोणीच नाही. तरी पण त्या मतदारसंघात जर अशा प्रकारे नावे जात असतील तर ही लोकशाहीची हत्या आहे. म्हणजे वोट चोरी हा प्रकार तुम्ही देशात बघितला, त्याच्यानंतर हा संभाव्य जे उमेदवार असतील, जे जिंकून येणारे असतील त्यांची गळचिपी करायची, त्यांची नावं शहरातून उडवायची, म्हणजे ते निवडणुकीला फॉर्मच भरू शकणार नाही. या पद्धतीचं षडयंत्र आहे. आणि ह्याच्यात टेक्निकल अडचण अशी आहे की आता दोन तारखेला त्या त्या जिथं त्यांची नाव गेली तिथली इलेक्शन संपलेले आहेत आणि दोन तारखेला इलेक्शन संपल्यामुळं तिथल्या लोकांशी आम्ही संपर्क केला, इथल्या यंत्रणेशी संपर्क केला, निवडणूक ऑफिसरांशी संपर्क केला. त्यांचं असं म्हणणं होतं की जिथं त्यांची नावं लागली तिथं हरकती घ्यायची जेव्हा वेळ होती तेव्हा तिथं हरकत घ्यायला पाहिजे.
आम्हाला स्वप्नात माहीतच नाही ना की तिथं आमचे नाव गेलेत, आम्ही तिथं कशी हरकती घेणार ना. आत्ता प्रारूप यादी आलं तर आम्ही आत्ता शोधलं. तर हा सगळा जो गोंधळ आहे याच्या खोलाशी जाणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्यासारख्या असंख्य पिंपरी चिंचवडकर म्हणा किंवा महाराष्ट्रातील लोकांची ही गडबड झालेली आहे, याचा खोल तपास व्हावा अशी मी निवडणूक आयोगाकडे सरकारकडे मागणी करतो.
कधी काही संबंध आलाय का?
नाही, कधीच संबंध नाही आला.
बर.
आम्ही पस्तीस वर्षापासून इथंच राहतोय पिंपरी चिंचवडमध्ये, त्यामुळे आमचा बारामतीशी लांबपर्यंत संबंध आहे.
हां. बर. मग हे कसं घडलं आता? कशामुळे घडलं?
आत्ता नवीन याद्या निघाल्या तर माझा मुलगा राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष असल्यामुळे तो पाहत होता, तर पाहिलं तर पप्पा तुमचं इथं नावं नाही आहेत सगळ्यांची, म्हणजे म्हणजे माझे आणि माझ्या मंडळीची नावं नव्हती. मग आम्ही ते चेक केल्यानंतर की आमच्या पूर्ण याद्यातच नाव नाही आहे. नंतर इम्राननी त्या सगळ्या क प्रभागमधून त्या
हरकती.
हरकती ज्या आहेत त्या पाहिलं तर ते म्हणले तुमचं इथं नावच नाही आहे. मग आम्ही ॲक्च्युली हे याद्या चेक केलं तर आमची नावं म्हणजे मंडळीचं नाव आणि माझं नाव इंदापूर विधानसभा आणि बारामती विधानसभामध्ये गेले. हे पाहिलं आम्हाला धक्काच बसला. म्हटलं आता काय म्हणजे काय करणार काय आपण आता, हे असं जर झालं तर आम्ही काय करणार? एकतर आम्हाला आमची नावं इथं परत आणून द्या, नाहीतर आम्हाला तिकडं आमच्या दोघांची नावं पत्ते जर तुम्ही बदलले असतील तर आम्हाला तिकडे घरे घेऊन.